नमस्कार, गुड मॉर्निंग. माझं नाव लीना केळसकर, मी प्रॉपर कोकणातून आहे. गेली 5 वर्ष झाली Vivaamart सोबत आहे. मित्रांनो, एक साधी टिपिकल हाऊस वाईफ आहे. आज पाहिलं तर घराच्या बाहेर पडताना खूप मुश्किल होत होती. पुण्यात आले कोकणातून, त्यावेळेला रस्ता ओलांडता येत नव्हता, हे रियालिटी आहे. अशा परिस्थितीतून मी आज या Vivaamart प्लॅटफॉर्मवर आज आले. ज्या वेळेला स्टार्ट केलं त्यावेळेला मी आज विश्वास ठेवत नव्हतं कोणीही माझ्यावर. ज्या वेळेला सांगत होते ब्रँड प्रोडक्ट काय आहेत, कशा आहेत ते, कारण माझ्याकडे काहीच नॉलेज नव्हतं, झिरो होते मी, काहीच नॉलेज नव्हतं, झिरो होते. त्यावेळेला लोक डोर लावत होते, सांगत होते मी सगळ्यांना, पण कोणी माझं ऐकलं नाही. पण मी मागे होऊन नाही पाहिलं. माझ्यासारख्या खूप साऱ्या इथे लेडीज बसलेल्या असतील, आज गावाकडून आहेत, सातच्या आत घरात चूल मूल म्हणतो, बरोबर की नाही? तर मी आज ते नाही फॉलो करता सगळ्या गोष्टी फॉलो केल्या Vivaamart. ज्यांनी मला आज Vivaamart आणलं, इथे मोठ्याला धरून चालायला शिकवलं, आज त्यांनी मला आज कळवलं की नाही सातच्या आत घरात नाही जायचं, आपण एक लेडीज असतो म्हणून काय झालं, चार भिंतीच्या आत नाही जगायचं, हेच ठरवलं होतं. आणि Vivaamart follow करत गेले. ज्यांनी मला इथे सांगितलं संतोषजी लोहार सरांनी की तुम्ही हे करू शकता, ते करू शकता, म्हणजे काय मित्रांनो, तुम्ही घराच्या बाहेर पडू शकता, बोलू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो बाहेर पडले, एक अचिव्हमेंट करत गेले, जे की काहीच येत नव्हतं, बोलता येत नव्हतं, चालता येत नव्हतं, ते म्हणाले मग हालत कशा काय, रियालिटी आहे, बोलताही येत नव्हतं, पण आज घरात गेले, चालत गेले, म्हणून आज Vivaamart प्लॅटफॉर्मवर आले. पण आज खूप साऱ्या 5 वर्षात अचिव्हमेंट झाली. जी लेडीज घराच्या बाहेर पडली नव्हती ती 5 वेळा फॉरेनला जाऊन आली. जे लोक विश्वास ठेवत नव्हते अशा स्ट्रेंजर लोकांसोबत काम करत गेलं. आज गेले 1-1.5 वर्ष झाले वैरागमध्ये एक छोट्याशा आज सुजाता कोळेकर मॅडम आहेत, त्यांच्या माध्यमातून मी एक रोपटं लावलं. आज 1-1.5 वर्ष झाले, खूप मोठी अचिव्हमेंट, खूप मोठा आज इथे टीम झाली. अशा पद्धतीने वैरागमध्ये बार्शीमध्ये काम स्टार्ट केलं, माहीत नसताना पण त्याच्या माध्यमातून गेले 3 वर्ष, 1.5 वर्ष झालं, एक छोटीशी कार घेतली. मित्रांनो, एक हाऊस वाईफ काय करू शकते? खूप साऱ्या महिला आहेत की म्हणतात मी काय करू शकत नाही, मला काही येत नाही, पण एक सर्वसामान्य लेडीज जर करू शकते, इथे बसलेली प्रत्येक लेडीज करू शकते. करू शकते की नाही? 100% करू शकते. मी फक्त एक काय केलं, विजन मिशन क्लिअर होता, स्वप्न माझी दाखवली होती Vivaamart मधून, फॉरेनला जाणार, घर घेणार, गाडी घेणार. मग आपण का नाही करू शकत मित्रांनो? 100% करू शकतो. फक्त एक विश्वास ठेवला, करू शकते. बोलता येत नाही काय झालं, जाऊन सांगितलं, नाही म्हटलं तरी चालते, पण जिद्द सोडली नाही मित्रांनो. घरात खूप सारे प्रॉब्लेम झाले, पण मुलांनी मला साथ दिली म्हणून आज इथपर्यंत आले. गाडी घेतले, घर घेतलं, आज घर घेते. काय एक लेडीज करू शकते मित्रांनो? माहित नव्हतं, फक्त 5,000 रुपये मिळाले ना, नवऱ्याच्या पुढे हात पसरायला नको म्हणून स्टार्ट केलं होतं. आज पाहिलं तर आज सगळे अचिव्हमेंट केले मित्रांनो. ही आहे Vivaamart ताकद, ही आहे Vivaamart ताकद.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे Vivaamart. आज आपल्या सर्वसामान्य लेडीजला बाहेर कुठे पाहिलं तर प्लॅटफॉर्म नाहीये. एक 10वी शिकलेली लेडीज आज घराच्या बाहेर पडू शकत नाही, पण आज इथे येऊन खूप सारे अचिव्हमेंट करू शकते. आई दिले ताकद एका लेडीज मध्ये 100% आहे. आज जेंट्स पेक्षा लेडीज जबरदस्त काम करू शकतात ह्या प्लॅटफॉर्मवर. आज प्रत्येक लेडीज मध्ये ताकद आहे ती, पण लेडीज डरपोक आहे, घाबरट आहे. ज्या लेडीज बाहेर बसतात ना, घरात बसतात ना, मला हे जमत नाही असं राग येतो की जाऊन त्या लेडीजला वाटतं की घराच्या बाहेर काढावं. लोक म्हणतात नवऱ्याला विचारते, सासऱ्याला विचारते. आज नवऱ्या सासऱ्याने जर आपल्याला काही दिलं असतं तर आज आपण इथपर्यंत आलो असतो का? का नाही करू शकत? तर मित्रांनो एक सांगेन, प्रत्येक लेडीजच्या ताकद आहे, प्रत्येक लेडीज मध्ये ताकद आहे. जशी की मी आज घराच्या बाहेर पडण्यासाठी तडफडत होते. प्रत्येक लेडीजला वाटलं पाहिजे आपल्याला काहीतरी करायचंय, आपलं नाव झालं पाहिजे, आपली आयडेंटिटी झाली पाहिजे. मित्रांनो त्याच्यासाठी लढत होते आणि करत गेले, करत गेले. खूप साऱ्या गोष्टी सांगण्यासारख्या आहेत. इथेच थांबते. जय हिंद, जय भारत.